नमस्कार. आज पौष शुक्ल तृतीया, शके 1936, भारतीय ग्राहक दिन. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. सर्वसाधारण सभेनं मंजूर केलेला अर्थसंकल्प लागू करणं अशक्य, महापालिका आयुक्तांचं स्पष्टीकरण. ख्रिश्चन बहुल भागात नाताळची धूम आणि वंचितांसाठीचा उपक्रम असलेल्या नाट्य जल्लोषाकडे प्रायोजकांची पाठ. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
महासभेनं मंजूर केलेला अर्थसंकल्प लागू करणं अशक्य असल्याचं महापालिका आयुक्त असीम गुप्ता यांनी काल झालेल्या सर्वसाधारण सभेत स्पष्ट केलं. ठाणे महापालिकेच्या नगरसेवकांनी पालिका आयुक्तांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात 600 कोटी रुपयांची वाढ सुचवली होती. मुळातच उत्पन्न कमी असल्यानं खर्च आवाक्याबाहेर असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलं. स्थानिक संस्था कराची वसुली योग्य तऱ्हेनं न झाल्यानं पालिकेची आर्थिक स्थिती बिकट झाली आहे. इतर माध्यमातून येणाऱ्या उत्पन्नावरही परिणाम झाल्यानं खर्च कसे करायचे अशा विवंचनेत प्रशासन आहे. त्यामुळे महासभेनं मंजूर केलेला अर्थसंकल्प लागू करणं अशक्य असल्याचं पालिका आयुक्तांनी सभागृहात स्पष्ट केलं. महापालिका आणि अन्य शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या चौकशीचा अवधी निश्चित असला पाहिजे, अशी मागणी ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी केली आहे. ठाणे महापालिकेत 24 अधिकाऱ्यांची चौकशी निरनिराळ्या प्रकरणांमध्ये वर्षानुवर्ष सुरू आहे. काही जण निवृत्तही झाले, पण अजूनही चौकशी पूर्ण होऊ शकलेली नाही. करोडोंच्या गैरव्यवहाराची प्रकरणं यात असल्यानं ठराविक काळात चौकशी पूर्ण होऊन कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी संजय केळकर यांनी सभागृहात केली. याला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी ही बाब गंभीर असून कालबद्ध वेळेत सर्व चौकशा पूर्ण करून योग्य ती कारवाई केली जाईल, असं स्पष्ट केलं.
ठाणे जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये खासगी वाहनांना पुढील वर्षापासून बंदी करण्यात आली आहे. राज्यातील सर्व न्यायालय परिसरात सुरक्षेचे उपाय योजण्यात यावेत असे आदेश उच्च न्यायालयानं दिले असून त्यानुसार ठाणे जिल्हा आणि जिल्ह्यातील इतर तालुका न्यायालयात 1 जानेवारीपासून खासगी वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. ठाणे जिल्हा वकील संघटना आणि जिल्हा न्यायाधीशांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत खासगी वाहनांना तसंच पक्षकारांच्या वाहनांना न्यायालयीन परिसरात प्रवेशास मनाई करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. न्यायालयीन कर्मचारी आणि वकिलांच्या वाहनांसाठी स्वतंत्र व्यवस्था केली जाणार आहे. वकील आणि न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या वाहनांची वकील संघटनेकडे नोंद करून संघटनेचे स्टिकर्स वाहनांवर लावावे लागणार आहेत. ठाण्याच्या जोशी बेडेकर कला वाणिज्य महाविद्यालयाला पुरुषोत्तम करंडक राज्यस्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला आहे. जोशी बेडेकर कला वाणिज्य महाविद्यालयाच्या पुनर्जन्म या नाटकाला प्रथम क्रमांक मिळाला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनय म्हणून पवन ठाकरे आणि नम्रता सावंत यांना गौरवण्यात आलं. या एकांकिकेचं लेखन गिरीश दातार यांनी केलं असून दिग्दर्शन निखिल बने यांनी केलं आहे. निखिल बने यांना उत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार मिळाला आहे. ठाणे महापालिकेतर्फे उद्यापासून 2 दिवस बालनाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावर्षी बालरसिकांना दर्जेदार नाटकं पाहण्याची संधी मिळणार आहे. यामध्ये 25 डिसेंबरला झाली काय गंमत, चमचम चमको, 26 डिसेंबरला भरारी, का भडकले गणपती बाप्पा, तर 27 डिसेंबरला भीम आणि बालकृष्ण, किलबिल पाखरांची चिलबिल शाळा ही नाटकं सादर होणार आहेत. हा बालनाट्य महोत्सव 3 ते 12 वयोगटातील बालप्रेक्षकांसाठी विनामूल्य आहे. डोंबिवलीतील एका केबल चालकाला रवी पुजारीच्या नावानं 2 कोटींच्या खंडणीसाठी धमकी आली आहे. डोंबिवलीतील अनिकेत म्हात्रे यांना त्यांच्या मोबाईलवर ही धमकी आली आहे. अनिकेत म्हात्रे हे त्यांच्या घरी असताना त्यांच्या दूरध्वनीवर त्यांना 3 वेळा धमकवण्यात आलं. धमकवणाऱ्या माणसानं रवी पुजारी बोलतोय असं सांगून अनिकेत म्हात्रे यांच्याकडे 2 कोटी रुपये देण्याची मागणी केली. आम्ही तुझ्यावर नजर ठेवून असून पैशाचं काय करतोयस, नाहीतर बघून घेऊ, अशी धमकी अनिकेत म्हात्रे यांना देण्यात आली आहे. बालनाट्य आणि समता विचार प्रसारक संस्थेच्या संयुक्त विद्यमानं वंचितांच्या उपक्रमांतर्गत नाट्य आविष्कारांच्या प्राथमिक फेरीचं आयोजन येत्या 30 डिसेंबरला करण्यात आलं आहे. तर निवडक नाट्य आविष्कारांची अंतिम फेरी 4 जानेवारीला गडकरी रंगायतन इथे होणार आहे. सुप्रसिद्ध साहित्यिक नाटककार रत्नाकर मतकरी यांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
मतकरी यांच्या बालनाट्य संस्थेस 52 वर्ष पूर्ण झाली असून संस्थेच्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं गरीब वस्तीतील वंचित मुलांसाठी नाट्य आविष्कार स्पर्धा आयोजित करण्याची कल्पना त्यांना सुचली होती. ठाण्यातील विविध भागातील 21 गट येत्या 30 तारखेला आपले नाट्य आविष्कार सादर करणार आहेत. या नाट्य आविष्कारास खास अशी संहिता, वेशभूषा, रंगभूषा नाही. 21 गटातील वंचित मुलं आपल्या मनातील कल्पना यावेळी सादर करणार आहेत. यातून निवडक नाट्य आविष्कार अंतिम फेरीत सादर केले जाणार असून अंतिम फेरीतील 6 निवडक कलाकारांशी भरत जाधव आणि मकरंद अनासपुरे संवाद साधणार असल्याचं मतकरी यांनी सांगितलं. या नाट्य आविष्कारांसाठी नेहमीप्रमाणे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकाची पारितोषिकं असून याबरोबरच प्रतिकूल परिस्थितीत नाटक करणारे अशा नेहमीसारख्या पारितोषिकांबरोबर आगळी वेगळी पारितोषिकही दिली जाणार असल्याचं मतकरी यांनी सांगितलं. नाट्य आविष्कार करणारी मुलं लहान असून पुढील 6 महिन्यात तरुण मुलांनीही स्वतःच्या प्रश्नावर तास दीड तासाचं नाटक करावं अशी अपेक्षा असल्याचं रत्नाकर मतकरी यांनी सांगितलं. गेले 3 महिने गरीब वस्त्यांमधून गटबांधणी, नाट्य आविष्कार संयोजन अशी कामं करण्यात आली. या कामात अनेक अडचणी आल्या. तालमीसाठी जागा मिळाली नाही. मुलं अर्धा वेळ काम करणारी, त्यामुळे शाळा नोकऱ्यांमधून वेळ काढणं कठीण. अशा अडचणींवर मात करत हे 20 नाट्य आविष्कार उभे करण्यात आले असल्याचं रत्नाकर मतकरी यांनी सांगितलं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील अनेक कार्यक्रमांना प्रायोजकता देण्यासाठी धडपडणाऱ्या ठाण्यातील बँका, संस्था आणि काही मान्यवरांनी वंचितांच्या मुलांसाठी आयोजित केल्या जात असलेल्या नाट्य जल्लोष उपक्रमास मात्र सहकार्याचा हात देण्यास नकार दिल्याचं दिसत आहे.
बालनाट्य आणि समता विचार प्रसारक संस्थेतर्फे वंचितांच्या मुलांसाठी नाट्य जल्लोष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. मात्र या उपक्रमास निधीची मोठ्या प्रमाणावर कमतरता भासत आहे. या नाट्य जल्लोषामध्ये सहभागी झालेली वंचितांची मुलं ही आपलं पोट भरून काम करत असताना संस्थेतर्फे त्यांच्या आणण्या नेण्याची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था केली जाणार आहे. काही खाजगी व्यक्तींनी पारितोषिकासाठीची रक्कम प्रायोजित केली आहे. महापालिकेनंही तालमीसाठी शाळा उपलब्ध करून दिल्या आहेत, पण या व्यतिरिक्त मात्र फारशी मदत कोणी दिली नसल्याचं आज एका पत्रकार परिषदेत उघड झालं. ठाण्यातील अनेक बँका बहुतेक प्रत्येक कार्यक्रमासाठी प्रायोजक असतात, पण नाट्य जल्लोषला प्रायोजकत्व देताना मात्र त्यांनी हात आखडता घेतल्याचं दिसत आहे. कारण वंचितांची मुलं या उपक्रमात असल्यामुळे त्यातून फारसा फायदा होणार नाही, यामुळे अशा मंडळींनी या कार्यक्रमाकडे दुर्लक्षच केल्याचं दिसत आहे. फक्त मुंबईतल्या सारस्वत या एकमेव बँकेनं या उपक्रमास काहीसा प्रतिसाद दिला आहे. बाकीच्या बँकांनी आणि संस्थांनी तर साध्या मागणीलाही प्रतिसाद दिला नसल्याचं सांगितलं जातं. या उपक्रमाला सामान्य माणसानं मात्र भरभरून मदत केली असून एका जाहीर कार्यक्रमात आवाहन केल्याबरोबर सर्वसामान्य माणसांनी अगदी 10 रुपयांपासून 1000 रुपयांपर्यंतची मदत केल्यामुळे काही हजार रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. मात्र या उपक्रमासाठी अद्यापही मोठ्या प्रमाणावर निधीची चणचण भासत असल्याचं दिसत आहे. ठाणे महापालिकेच्या पोटनिवडणुका असलेल्या क्षेत्रात मनाई आदेश जारी करण्यात आला आहे. ठाण्यात 5 प्रभागात पोटनिवडणुका होत असून सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था जोपासण्यासाठी तसंच कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सार्वजनिक रस्ता आणि सार्वजनिक जागेवर फलक लावणं, सार्वजनिक खांबांवर झेंडे लावणं याला पोलिसांनी मनाई केली आहे. निवडणुकीच्या काळात कोणत्याही राजकीय पक्षाच्या उमेदवारानं खासगी इमारत अथवा आवारात पोस्टर, झेंडे, कापडी फलक, घोषणा लिहिणं यासाठी जागा मालकाची लेखी परवानगी घेणं बंधनकारक आहे. त्यानंतरच पोलिसांचा ना हरकत दिला जाणार आहे. हे पोस्टर्स, बॅनर्स, फलक लावताना रहदारीला अडथळा, उजेड हवा अडवली न जाणं हे पाहणं उमेदवाराला बंधनकारक करण्यात आलं आहे. ठाण्यातील कोणतीही प्रकरणं प्रलंबित ठेवली जाणार नाहीत अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील प्रश्नासंदर्भात विचारलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी ही ग्वाही दिली. ठाणे शहरातील जुन्या, मोडकळीस आणि धोकादायक झालेल्या इमारतींना अतिरिक्त चटई क्षेत्र, सन 1974 पूर्वीच्या इमारतींना वाढीव 15% चटई क्षेत्राची अट बदलून 20 वर्ष जुन्या इमारतींसाठी शिथिल करणं अशा ठाण्याच्या विविध प्रश्नांसंदर्भात आमदार संजय केळकर यांनी लक्षवेधीद्वारे प्रश्न उपस्थित केले होते. जुन्या लाखो रहिवाशांचा हा तातडीचा आणि महत्त्वाचा प्रश्न असल्यानं शासनानं त्वरित निर्णय जाहीर करावा अशी आग्रही मागणी संजय केळकर यांनी केली होती. यावर मुख्यमंत्र्यांनी संबंधित प्रस्तावांवर त्वरित निर्णय घेतले जातील, कोणतेही प्रस्ताव प्रलंबित ठेवले जाणार नाहीत असं सभागृहात स्पष्ट केलं.
उद्या 25 डिसेंबर म्हणजे नाताळ. हा येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस असून ख्रिश्चन लोकांच्या दृष्टीनं हा मोठा आनंदाचा दिवस मानला जातो. उद्याच्या नाताळच्या पार्श्वभूमीवर आज मध्यरात्री चर्चमध्ये खास प्रार्थना आयोजित केली जाते. या प्रार्थनेत ख्रिस्त जन्माचा आनंद व्यक्त केला जातो. ठाणे जिल्ह्यात चर्चची संख्या मोठ्या प्रमाणावर असून या चर्चमध्ये ख्रिश्चन लोक जमून आपला नाताळचा सण साजरा करतात. सणानिमित्त लोक आपली घरं सजवतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात. सर्वांच्या जीवनात आनंद आणि शांती येवो अशा शुभेच्छा आजच्या दिवशी दिल्या जातात. आज मध्यरात्री ख्रिश्चन बांधव एकत्र येऊन नाचगाणी, खाण्यापिण्याचा आनंद लुटतात. लहान मुलांसाठी नाताळचा सण महत्त्वाचा आणि आनंदाचा असतो. सांताक्लॉज हा लाल कपडे परिधान केलेला आणि पांढऱ्या दाढी मिशा असलेला प्रेमळ आजोबा समजला जातो. तो मुलांसाठी रात्री गुपचूप घरात येऊन खेळणी ठेवून जातो अशी गोष्ट मुलांना सांगितली जाते आणि त्यामुळे सांताक्लॉज आपल्याला कोणती खेळणी आणेल याची मुलं आतुरतेनं वाट पाहत असतात. मध्यरात्री एकमेकांना शुभेच्छा देऊन नाताळ साजरा केला जातो. आज ख्रिस्ती बहुल वस्तीत उद्याच्या नाताळची जोरदार तयारी असल्याचं दिसत आहे. ठाणे वार्ता परिवारातर्फे ख्रिस्ती बांधवांना नाताळच्या हार्दिक शुभेच्छा.